भाजप अनुसूचित मोर्चा जगन्नाथ सोनवले यांचा जाहीर प्रवेश. भाजप अनुसूचित जाती मोर्चा सेल प्रदेशाध्यक्ष माजी राज्यमंत्री दिलीप कांबळे साहेब, सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, जिल्हाध्यक्ष अमित भिसे यांच्या उपस्थितीत जगन्नाथ सोनवले यांनी जाहीर प्रवेश केला. यावेळी अमोल थोरात, शंकर बेले, निवास अडसुळे, संदीप पवार, किशोर खराटे, पृथ्वीराज ढेकळे, सागर लादे, धनाजी मोहिते, संजय मोहिते, संजय शिरसाट आदी मान्यवर उपस्थित होते. जगन्नाथ सोनवले यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला रामराम ठोकीत आपल्या पदाचा राजीनामा देऊन भाजप अनुसूचित मोर्चामध्ये जाहीर प्रवेश केला. सोनवले यांच्या प्रवेशाबद्दल आनंद व्यक्त केला जात आहे. पीबीएस न्यूजसाठी सातारा जिल्हा प्रति संदीप पवारसह सचिन ओव्हाळ.
मी जगन्नाथ सोनावले आज दिनांक दोन मे दोन हजार चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अनुसूचित जातीच्या लोकांसाठी, महिलांसाठी ज्या काही पार्टीच्या योजना आहेत ह्या तळागाळापर्यंत पोचवण्याचा माझा मानस आहे. पदाधिकारी कार्यकर्त्यांचं जाळं संपूर्ण जिल्हाभर विणून पक्ष मजबूतीसाठी आणि बळकटीसाठी प्रामाणिकपणे अखंड प्रयत्न करणार आहे, अशी मी आज आपणा सर्वांना जाहीर करतो. आणि माझा प्रवेश आदरणीय अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष दिलीपभाऊ कांबळे साहेब, सातारा जिल्हाध्यक्ष अमितजी भिसे साहेब आणि असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते तसेच माझे कार्यकर्ते यांच्या समवेत मी जाहीर प्रवेश केला आहे. जय भीम, जय शिवराय.